नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण रोज काम करून आपला उदरनिर्वाह किंवा आपलं दैनंदिन खर्च आपण चालवत असतो. परंतु मित्रांनो, आपले दिवसेंदिवस महागाई वाढते का कमी होते? आपला पैशाचा प्रश्न बघा, प्रत्येक माणसाला गेलेला दिवस चांगला म्हणायची वेळ येते. असं का होतं? त्याचं कारण आहे, आपल्या जे जिम्मेदारी वाढत असतात आणि दुसऱ्या साईडला आपलं शरीर साथ देत नाही. शरीराचे पार्ट कमजोर होतात, हे नैसर्गिक बदल आहे, मान्य करा मित्रांनो. आणि शरीर कमजोर झाल्यानंतर त्रास पण होतो, हातपाय दुखायला लागतात, नजर कमी होते, चष्मा लागतो, अनेक खर्च चालू होतात आपल्या शरीरावर. आणि दुसऱ्या साईडला महागाई वाढते आणि उत्पन्न कमी होतं किंवा बंद होतं. हे सगळ्याच्या आयुष्यामध्ये असं घडणार आहे. परंतु फार लोकं दहावीस वर्षाचं प्लॅनिंग करतात, काही लोकं मोजकेच आहेत, ते लोकं फायद्यात राहतील. जसं आता एखाद्या मुलांच्या शिक्षणासाठी वीस लाख रुपये लागणार आहेत, तुम्ही दहाच लाख भरायचे, दहा लाख रुपये एल I C of इंडियामध्ये देतं. मित्रांनो, म्हणजे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये काम केला तर तुम्हाला फायदा होतो आणि उशिरा काम केलं तर तुम्हाला शिक्षा मिळते. जसं रोडवरून चालताना आपण लोकं जातात बघा, ज्याच्याकडं लायसन नसतं, सिग्नल तोडलं तर त्यांना दंड मारला जातो ना. म्हणजे आपण जी चूक करतो त्याची आपल्याला शिक्षा होते. माणसांना नाही दिली तर निसर्गातनं नक्की होते. आणि मग ती चूकच जर आपण नाही केली तर आपला फायदा होईल का नुकसान होईल? किंवा जर काही अचानक गोष्टी घडत असतात त्याच्यासाठी जर आपण प्लॅनिंग केलं तर ते प्रॉब्लेम सुटेल का नाही? परीक्षेच्या अगोदर अभ्यास केल्यावर फायदा होईल का नुकसान होईल? मित्रांनो, बचत केली तर फायदा होईल का नुकसान होईल? आणि बचत कुठं करायची हेच कळत नाही. गुंतवणूक वाईट नसते कुठलीच, परंतु अशा ठिकाणी बचत करा की तिथे गॅरंटेड रिफंड मिळेल. आता काही संस्थाच गायब होतात, पैसेच मिळत नाहीत. पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या गायब होतात, लिगली गायब होतात, काहीच करू शकत नाही तुम्ही. मग आपलं नुकसान होतं का फायदा होतो? म्युच्युअल फंडामध्ये अगोदरच सांगितलं आहे सब्जेक्ट टू मार्केट, आणि आपण तिथं म्हणतो गॅरंटेड. मित्रांनो, काय होतं, आपण केलेली चूक त्याची सजा आपल्यालाच भोगायची आहे. बोलणारे काही आज बोलतील, उद्या काही बोलतील, परवा काही बोलतील, परंतु त्याचे परिणाम तुम्हाला नक्की होणार आहेत. जसं विद्यार्थ्याने भरपूर अभ्यास केला पाहिजे आणि ज्यावेळेस पैसे कमायला लागतो त्यावेळेस पैसे बचत केले पाहिजे, आणि ते पण एल I C of इंडियामध्ये. कारण L I C of India ही सरकारची संस्था आहे, लिक्विडिटी आहे, इन्कम गॅरंटी आहे, ॲडव्हान्स तुम्हाला इन्कम प्रोटेक्शन आहे. पुढचं जे भरले नाही ते एक हजार भरले की पाच लाख रुपये, बँकेमध्ये पाच लाख ठेवलेले एक एक रुपये पण परत मिळत नाही. मित्रांनो, आपल्याला जर सुरक्षित आणि प्रगती करायचं असेल आणि सुखशांती मिळवायची असेल तर एल I C of इंडियाशिवाय पर्याय नाही. आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे तो बंद होत आहे. त्याचं कारण आहे लाईफ टाईम गॅरंटी कुणालाही देणं शक्य नाही. वस्तू आपण मार्केटमधून घेतो, लाईफ टाईम गॅरंटी मिळते का? एक वर्षाची वॉरंटी मिळते तरी घेतो का नाही आपण? इथं लाईफ टाईम इन्कमची गॅरंटी आहे तरी आपण काय घेत नाही? कारण आपल्याला उद्याच्या बाबतीत आपण जागरूक नाही, म्हणून तर त्याचा गैरफायदा काही लोकांना, आपण जे गैरविचार करून आपण जे जीवन जगतो ना, त्याचा फायदा काही लोकांना होतो. आपण बेसावध राहिलात की जसं काही चोऱ्या करणारे लोक काय करतात, आपलं लक्ष विचलित करतात, काहीतरी सांगून आपल्याला आपलं नजर दुसरीकडे वळवतात आणि चोरी करतात ना, तसंच आहे ना. तुम्ही स्वतःहून नजर दुसरीकडे टाकताय. गुंतवणूक वाईट नसते, परंतु तिथे गॅरंटी नसते हे माहिती असूनसुद्धा आपण करत नाही. एल I C of इंडियामध्ये गॅरंटी आहे, एस आय पीमध्ये गॅरंटी नाही. एल I सीची पॉलिसी करून एस आय पी करायला पाहिजे, पण लोकं उलटं करतात. काही लोकं पॉलिसीच करत नाही आणि एस आय पीमध्ये पैसे ठेवतात. एस आय पी कधी पण विड्रॉल करता येते आणि तिथे गॅरंटी संपते. आणि मार्केट डिपेंड आहे, मार्केट कुणाच्या हात हातात नाही मित्रांनो. आणि मार्केटमध्ये आता बघा, मोठमोठ्या बँका कर्ज देतात, हाऊसिंग लोन देतात, पर्सनल लोन देतात, व्हेकल लोन देतात. मग ते एस आय पीमध्ये का टाकत नाहीत पैसे? त्यांना कळत नाही. थोडा आपण जनरल स्टडी केला पाहिजे मित्रांनो. बरेच लोक असं करत नाही. गेली पंचवीस वर्ष झालं मी एल I C of इंडियामध्ये काम करतो आहे. बरेच लोक असंच सांगतात आम्हाला भरपूर फायदा आहे. मग फायदा आहे तर मग जे पैसेवाले लोक दुसरं का का व्यवहार करतात, तेच करायला पाहिजे ना. फायदा तसा तोटा पण आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपण पहिलं गॅरंटेड प्लॅनिंग केलं पाहिजे. खर्च गॅरंटेड आहेत आयुष्यामध्ये. अन्न, वस्त्र, निवारा जगण्यासाठी पैसे लागतात का नाही? ते जर नाही प्लॅनिंग केलं तर उपाशी राहायची वेळ येईल, रोडवर झोपायची वेळ येईल. कपडे, अन्न, वस्त्र, निवारा त्याच्यासाठी इन्शुरन्स आहे. इन्शुरन्स घेतला की ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. त्यासाठी इन्शुरन्स कधीही घेता येत नाही. आपली हेल्थ चांगली पाहिजे आणि आपलं उत्पन्न पण पाहिजे. आपलं उत्पन्न बंद झाल्यावर हेल्थ पण बिघडते आणि उत्पन्न पण बंद होतं आणि आपण आर्थिक कोंडीत सापडतो आणि आपल्याला मानसिक तणाव येतो आणि प्रत्येकजण आपल्याला दोषी ठरवतो. म्हातारपण जो वयस्कर माणसं आहेत, म्हातार माणसं, त्यांना लोक रिस्पेक्ट देतात का? तुम्ही जाऊन बघा आश्रमामध्ये, पैसेही नाहीत आणि लोक नीट पण बोलत नाहीत आणि काही लोक बोलत पण नाहीत. घरचे लोक नीट बोलत नाहीत, बाहेरचे सोडून द्या, कारण वेळच नाही कोणाला बोलायला. मानसिक सांत्वन पण केलं जात नाही. त्या लोकांना दोन शब्दाची अपेक्षा असते, पण ते पण लोकांकडे नाहीत आता. ही अशी अवस्था निर्माण होते. त्यासाठी पैसे पाहिजेत. पैसे असले की ह्या सगळ्या गोष्टी जागेवर येतात. आणि पैशाचा agreement L I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन, पाच वर्षे भरा, आयुष्यभर मिळवा, ते पण गॅरंटेड, दहा टक्के इंटरेस्ट रेट, इन्शुरन्ससोबत टॅक्स फ्री, आयुष्यभर पैसे. मित्रांनो, अशी संधी येणार नाही. याला गव्हर्नमेंट नोकऱ्यात जी पेन्शन होती ना, तुमचेच पैसे होते कॉन्ट्रीब्यूट, ते पण बंद झालं आता. आणि इथं गॅरंटेड अँड टॅक्स फ्री आहेत मित्रांनो. इन्कम टॅक्सचे रूल बऱ्याच लोकांना माहीत नाही, ज्याचं उत्पन्न असतं त्याला माहीत असतं. इन्कम टॅक्स वाचवणं, एल I C of इंडियामध्ये बचत करायचं. अधिक माहितीसाठी मला फोन करा. Life time money back policy बंद होत आहे, लवकर घ्या. आणि मार्चमध्ये पॉलिसी केल्यावर आपल्याला अख्ख्या वर्षाचा बोनस मिळतो. मित्रांनो, ही संधी सोडू नका. लगेच अर्जंट कॉल करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. Okay, thank you.